जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव 28 मार्च 2019चे पाहूयात. भोकरचे आवक आहे 2005 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5925 रुपये. पुढील बाजारभाव राळेगावचे पाहूयात. आवक आहे 5500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6050 रुपये. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5985 रुपये. देऊळगाव राजा आवक आहे 2305 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5995 रुपये. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 317 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5800 रुपये. किल्ले धारूर आवक आहे 3432 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5950 रुपये. मारेगाव आवक आहे 678 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5850 रुपये. पुलगाव आवक आहे 1950 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6021 रुपये. सेंदेव सेलू आवक आहे 2605 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6150 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.